Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
हिरो देवसिंगचा अनोखा संघर्ष. सातवीतील विद्यार्थ्याने बदलले चांदसैली घाटाचे दुर्दैव. नमस्कार प्रेक्षकांनो, अनेकदा आपण प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आणि दुर्लक्षामुळे त्रस्त असतो, पण आज आम्ही तुम्हाला एका अशा मुलाची गोष्ट सांगणार आहोत ज्याने आपल्या कृतीने प्रशासनाला आरसा दाखवला. हा मुलगा केवळ सातवीत शिकतो. प्रशासनाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन त्याने एक अनोखा संघर्ष सुरू केलाय. चला तर पाहूया ही प्रेरणादायी कथा. शाळेच्या गणवेशात असलेला एक मुलगा चांदसैली घाटाच्या रस्त्यावर खड्डे बुजवत आहे. तो आजूबाजूचे दगड आणि माती गोळा करत आहे. त्याची ही धडपड पाहून एका बसचा चालक त्याला काही पैसेही देतो. सातपुडा पर्वतरांगेतील दुर्गम भागातील चांदसैली घाट, इथे रस्त्यांची अवस्था अतिशय खराब आहे. खड्ड्यांमुळे प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. पण याच घाटाजवळ राहणाऱ्या एका लहान मुलाने या समस्येवर उपाय शोधलाय. त्याचं नाव आहे देवसिंग पावरा. तो सातवीत शिकतो. इतर मुलं शाळेतून घरी गेल्यावर खेळायला जातात, पण देवसिंगच्या दिवसाची सुरुवात वेगळ्या पद्धतीने होते. तो रोज शाळेतून आल्यावर चांदसैली घाटावर जातो आणि खड्डे बुजविण्याचं काम करतो. खड्डे बुजविण्यासाठी लागणारी दगडे आणि माती तो स्वतः गोळा करतो, पण या कामासाठी त्याला पैसेही लागतात. त्यामुळे तो या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांकडून मदतीची याचना करतो. रोज लोक पडतात, गाड्या खराब होतात, म्हणून मी खड्डे बुजवतो. देवसिंगचा हा प्रयत्न प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्त करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे, तिथे एक लहान मुलगा हे काम करतोय. देवसिंगचा हा संघर्ष प्रशासनाला आपल्या जबाबदारीची जाणीव करून देणारा आहेच. देवसिंग सारख्या मुलांचा हा संघर्ष समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. तर पाहिलं प्रेक्षकांनो, देवसिंगचा हा संघर्ष आपल्याला सांगतो की वय किंवा परिस्थिती महत्वाची नसते, तर एखादं चांगलं काम करण्याची इच्छाशक्ती महत्वाची असते. देवसिंगचा हा संघर्ष प्रशासनाच्या डोळ्यात नक्कीच अंजन घालेल आणि चांदसैली घाटातील रस्त्यांची दुर्दशा लवकरच दूर होईल अशी आपण आशा करूया. आजच्यासाठी इतकंच. नमस्कार.